प्रभागातील भगिनींना प्रसूती मदत दोन हजार रुपये आम्ही देणार. ताराराणी विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार साजिद शेख यांची माहिती. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक तीनमधून ताराराणी विकास आघाडीतून आपण निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रभागातील आमच्या भगिनींची प्रसूती झाल्यानंतर प्रसूती भगिनीला दोन हजार रुपये आम्ही देणार आहोत. ही योजना पाच वर्षे मी राबवणार आहे अशी माहिती ताराराणी विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार साजिद शेख यांनी दिली. साजिद शेख म्हणाले, शिरोळ ग्रामीण रुग्णालय आणखी सक्षम करू, आणखीन काही सुधारणा करणार आहोत. तर आमची आघाडी सरकारपर्यंत सर्व प्रश्न पोहोचून त्या दूर केल्या जातील. प्रभागातील प्रश्न सोडविले जातील. मराठा आरक्षण व वारकरी यांना अन्नदान यासारख्या योजना आमच्या पुढेही सुरू राहणार आहेत. बाळासाहेब शेख यांचे विचार, समाजासाठीचे कार्य आणि नगरपालिकेच्या योजना यांची सांगड घालून मी काम करणार आहे असेही ते म्हणाले.